सह्याद्रीच्या कडाकपाऱ्यांतून घुमणारा जय भवानी जय शिवाजी हा जयघोष आजही प्रत्येक मराठी माणसाच्या रक्तात चैतन्य निर्माण करतो. छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ एक योद्धे किंवा राजे नव्हते, तर ते एक युगपुरुष होते. ज्या काळात महाराष्ट्र आदिलशाही, कुतुबशाही आणि मुघलशाहीच्या जाचाखाली भरडला जात होता, अशा अंधकारमय काळात महाराजांनी स्वराज्याचे स्वप्न पाहिले आणि ते सत्यात उतरवले. त्यांचे सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे त्यांची रयतेप्रती असलेली निष्ठा. त्यांनी सामान्य शेतकऱ्याला आणि कष्टकऱ्याला केंद्रस्थानी मानले. शत्रूच्या सैन्याकडूनही सामान्य जनतेला त्रास होऊ नये असा कडक नियम त्यांनी घालून दिला होता. स्त्रियांचा सन्मान हा तर त्यांच्या स्वराज्याचा पाया होता. शत्रूच्या स्त्रीलाही सन्मानाने परत पाठवणारे ते जगातील एकमेव राजे होते. महाराजांचे युद्धकौशल्य आणि रणनीती आजही जगातील मोठ्या विद्यापीठांमध्ये शिकवली जाते. गनिमी कावा वापरून त्यांनी बलाढ्य शत्रूंच्या नाकी नऊ आणले. अफजलखानाचा वध असो, शाहिस्तेखानाची फजिती असो किंवा आग्र्याहून केलेली थरारक सुटका, महाराजांच्या प्रत्येक कृतीमागे अचूक नियोजन आणि अफाट धैर्य होते. एवढेच नाही, तर समुद्रमार्गे होणारी परकीय आक्रमणे थोपवण्यासाठी त्यांनी स्वराज्याचे स्वतंत्र आरमार उभारले. म्हणूनच त्यांना भारतीय आरमाराचे जनक मानले जाते. किल्ले हे स्वराज्याचे प्राण होते. सह्याद्रीच्या दुर्गम शिखरांवर त्यांनी बांधलेले किल्ले आजही त्यांच्या दूरदृष्टीची साक्ष देतात. शून्यातून विश्व निर्माण करून 18 पगड जाती धर्माच्या मावळ्यांना एकत्र आणून त्यांनी रयतेचे राज्य स्थापन केले. आज शिवजयंतीच्या निमित्ताने त्यांच्या या दैदिप्यमान इतिहासाचे स्मरण करणे हाच खऱ्या अर्थाने आमचा स्वाभिमान आहे. अशा या रयतेच्या राजाला Kokan Darshan Digital Media या चॅनलच्या माध्यमातून मानाचा मुजरा.